Sanej Ayurvedic food supplement and medicine. Bhate समुद्रकिनारी मुळे शिंपले पकडण्यासाठी नागरिकांची तुफान गर्दी. चाळीस वर्षानंतर भाट्ये समुद्रकिनारी चायना शिंपल्यांचा समुद्री खजाना. सलग तीन दिवस मिळतायत समुद्री शिंपले. शिंपले म्हणजे मुळे गोळा करण्यासाठी भाट्ये समुद्रकिनारी मोठी गर्दी. वेगळ्या चवीचे शिंपले मिळत असल्यानं खवय्यांची चलती. गोणीच्या गोणी मुळे नेले जात आहेत घरी. शिंपले गोळा करण्यासाठी समुद्राकडे नागरिकांची धाव आणि तिसरे आणि धामणे दोन शिंपल्यांचे अर्थात मुळ्यांचे प्रकार आढळतात. Sanej care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.